आपण वृत्तपत्राच्या माध्यमातून वाचलं असेल. त्यामुळे तुम्ही क्लासेस जॉईन करायचे किंवा नाही हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. शासकीय नोकरी हा काही बेरोजगारावरील हा एकमेव उपाय नाही. माझं तर म्हणणं असं आहे की आपण बी प्लॅन हा आपला उद्योग व्यवसाय ठेवावा आणि ए प्लॅन हा स्पर्धा परीक्षेचा ठेवताना त्याच्यामध्ये जर आपल्याला यश आलं तर नक्कीच आपल्याला अभिमानास्पद आहे, पण अपयश आलं तर आपल्या कौशल्य आधारित अभ्यासक्रमाच्या माध्यमातून आपण बी प्लॅन सुद्धा तयार करणं आवश्यक आहे. यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जे विद्यार्थी परीक्षा देतात ते 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 ॲटम देतच राहतात, पण त्यांचं सिलेक्शन होत नाही. आणि मागणं आलेले ग्रॅज्युएशनला आलेली मुलं त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी सिलेक्शन होतं. यासाठी आपण त्या परीक्षेसाठी किंवा त्या गुणवत्तेचे विद्यार्थी आहोत का नाही याचं भान प्रत्येकानं आपलं ठेवणं गरजेचं आहे.